आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, गडपती, भूपती, प्रजापती, गजपती, अश्वपती, सुवर्ण रक्त श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, महाराजाधिराज, सिंहासनाधीश्वर, श्रीमंत श्रीमंत श्रीमंत. नमस्कार, माझे नाव वैदेही Dinesh Patil. मी आज आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांची कथा सादर करणार आहे. कृपया करून ही कथा शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहते राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहते राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान सोकतो वाघ मराठी माझा राजा. वाघाची चाल गरुडासारखी नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्द, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहल तर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहल तर प्रेमाची निशाणी आहे. अरे तर शिवनेरी किल्ले एका सिंहाची कहाणी आहे, शिवनेरी किल्ले एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर दिंड गाजायला 150 वर्ष लागली, पण अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीत महाराजांनी जे किल्ले बांधली त्यांची एकत्रित लांबी 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला जगातील एक आश्चर्य मानतो. तर मग हे काय आहे? ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतात, कारण ओम हा शब्द बोलण्याने अंगात ऊर्जा का निर्माण होते. पण मला असे वाटते ओम या शब्दात नाही तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण की हे नाव ऐकताच अंगावर शहारे येतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त एकच शिवबा, मराठा वन मॅन शो. कुणी विचारले मराठी या शब्दाचा अर्थ काय, तर कॉलर ताठ करून सांगू, मरेपर्यंत राजाच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. मला फक्त अभिमान आहे तर गर्व आहे मी मराठा असल्याचा. इसवी सन 1660 मध्ये महाराजांचे 7 मराठे आदिलशहाच्या 1500 लोकांबरोबर लढले. वेडात मराठे वीर दौडले सात. हे हिंदू प्रभु, जब शिवाजी महाराज पहनकर पगड़ी तैयार होते, उठाकर तलवार वो घोड़े पे सवार होते, जब झुकते सारे अल्लाह के बेटे, वो कहते काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. 16व्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला. 16व्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी श्री जन्माला आला. जिजाऊंच्या पोटी श्री सिंह जन्माला आला. तो सिंह अख्ख्या रयतेचा वाली झाला. तो सिंह अख्ख्या रयतेचा वाली झाला, ज्याच्या हातून संपूर्ण महाराष्ट्र घडला, ज्याच्या हातून संपूर्ण महाराष्ट्र घडला. कृपया करून आपल्या राजाचा इतिहास लोकांसमोर आणून जगाला दाखवा की आपला राजा कुठल्या जाती किंवा धर्मविरुद्ध नसून फक्त अन्यायाविरुद्ध होता. जाता जाता एकच म्हणून जाईल, वाघनखांनी अफजलखानचा कोतळा काढून गेला. वाघनखांनी अफजलखानचा कोतळा काढून गेला. मुठभर सैन्यांना घेऊन हजारो सैतानांना लढून गेला. मुठभर सैन्यांना घेऊन हजारो सैतानांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने झुकून मुजरा केला. स्वर्गात गेल्यावर देवाने झुकून मुजरा केला. अरे, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. एक असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. 65 किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव येसाजी. हात तुटला तरी लढत राहतो, त्याचं नाव तानाजी. 8 तासांमध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो, त्याचं नाव संताजी. 1.5 तासामध्ये शत्रूच्या तंबूला कळप घालतो, त्याचं नाव धनाजी. एकटा धान्या वाघाला फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र मिळून स्वराज्य निर्माण करतो, त्याचं नाव शिवाजी, शिवाजी, शिवाजी. धन्यवाद.